हे जीवन सुंदर आहे असं नेहमी ऐकायला मिळतं, पण खरोखरच आपले जीवन सुंदर आहे का? या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात मी भटकत होतो. बाहेर डोळे उघडून पाहिलं तर प्रत्येक तरुण, मध्यमवर्गीय आपापल्या कामात व्यस्त आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ करत आहेत. परत दुसऱ्या दिवसापासून तेच, कारण गरजा आणि इच्छा संपत नाही, त्या पूर्ण करायला धावपळ करावीच लागते. तिथे कुठेच मला आनंदाची चाहूल लागली नाही. आणखी थोडे पुढे गेल्यावर एका शाळेच्या बाजूला मी जाऊन उभा राहिलो आणि त्या शाळेमध्ये येणाऱ्या जाणाऱ्या मुलांकडे बघत होतो. शाळेत येणारी मुले बस रिक्षामधून फटाफट उतरून आपले दप्तर घेऊन धावत पळत शाळेत जात होती. मुलांच्या चेहऱ्यावरही मला ताण जाणवत होता. त्या मुलांच्या गर्दीत मला कुठेही आनंद जाणवला नाही. संध्याकाळी एका मंदिराजवळ जाऊन उभा राहिलो. म्हातारी माणसे थकलेल्या चेहऱ्यांनी कुठेतरी बेंचावर, पायरीवर बसून आढळली. आयुष्याच्या शेवटीसुद्धा जणू त्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी हरवलेले आहे, काहीतरी मिळवायचे आहे असाच भाव मला दिसला. त्यांच्या चेहऱ्यावर मला कुठेही आनंद जाणवला नाही. मग जीवन हे सुंदर आहे हे कसे, याचा मला उलगडा होत नव्हता. आयुष्याच्या तीनही पायऱ्या जसे बालपण, तरुणपण, म्हातारपण यामध्ये कुठेच जर आपल्याला आनंद मिळत नसेल तर तो मग मिळेल कुठे आणि कसा, हा माझा प्रश्न कायम होता. मग माझ्या लक्षात आले की आनंदाच्या शोधात फिरतो आहे आणि माझे लक्ष मात्र निराशेकडेच जात आहे. मी फक्त निराशा शोधतो आहे. हा माझ्या नजरेचा फरक असला पाहिजे असे मला जाणवले. नंतर मी काहीही न ठरवता अगदी मोकळ्या मनाने पुन्हा फिरायला निघालो. एका ठिकाणी इमारतीचे बांधकाम सुरू होते. मजूर काम करत होते. बाजूला त्यांची मुले खेळत होती. माझी नजर मजुरांकडे न ठेवता मी मुलांचे निरीक्षण करण्याचे ठरविले व थोडा वेळ तिथेच बसलो. ती मुले तिथे उपलब्ध असलेले साहित्य जसे विटा, गिट्टी यांचा वापर करून त्यापासून काहीतरी बनवीत होती. ते काय बनवीत होती ते मला समजले नाही, परंतु अधूनमधून ते मुले आनंदाने उड्या मारत होती, एकमेकांना टाळ्या देत होती, नाचत होती. त्यांच्या अंगावर धड कपडेसुद्धा नव्हते याचे त्यांना भान नव्हते, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाला तोड नव्हती. खरा आनंदाची पहिली झलक मला तिथे दिसली.
मी आणखी पुढे गेलो. एका ग्राउंडमध्ये तरुण मुलांची क्रिकेट मॅच सुरू होती. थोडा बाजूला बसून मी पण मॅच बघायला लागलो. मध्येच एखाद्या खेळाडूने चौकार षटकार लावला की सर्व मुले जोरजोरात टाळ्या वाजवत होती. एखादी विकेट गेली की मुले नाचत होती. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदाला सीमा नव्हती. इथेही मला आनंद म्हणजे काय हे समजून घ्यायची गरज वाटली नाही. संध्याकाळच्या वेळी मी उद्यानात जाऊन एका बाकावर बसलो. तिथे अनेक प्रौढ माणसे बाकांवर गप्पा मारत बसली होती. ती आपल्या ग्रुप ग्रुपमध्ये बसली होती. 8-10 लोकांचा ग्रुप याप्रमाणे कुठे कमी जास्त असे ते बसले होते. गप्पा मारताना त्यांच्यामध्ये हास्यविनोद होत होता. काही माणसे लहान मुलांसोबत आपले म्हातारपण विसरून त्यांना झुल्यावरून, घसरगुंडीवरून खेळवत होती. लहान मुलांसोबत मध्येच हसत होती, त्यांचे लाड करत होती. जणू त्यांचे बालपण पुन्हा त्यांना मिळाल्यासारखे वाटत होते. इथे मला अनेकांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसला त्यातसुद्धा मला खऱ्या आणि निखळ आनंदाची झलक दिसली. रात्री झोपताना मी वरील घटनांचा विचार करायला सुरुवात केली. आपल्या जीवनाचा प्रवास हा बालपण, तरुणपण, म्हातारपण या तीन टप्प्यामधून जातो. काही लोकांच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसला, हा तिन्ही टप्प्यामध्ये जाणवला. तर काही लोकांच्या चेहऱ्यावर मला तणाव दिसत होता, हा पण मला तिन्ही टप्प्यांमध्ये जाणवला. म्हणजे आनंदासाठी आपल्या आयुष्याचा कोणताही टप्पा जसे बालपण, तरुणपण, म्हातारपण यावर ते अवलंबून नाही हे माझ्या लक्षात आले. तरी पण मला आणखी काही शंका होत्या. मी आणखी विचार करायला लागलो. माझ्या लक्षात आले, आनंद मिळवणे ही गोष्ट आपल्या वयावर किंवा कोणत्या गोष्टीवर अवलंबून नसते. तुम्ही जर तुमची नजर, तुमचा फोकस आनंदाकडे वळवला तर तुम्हाला जगात जिकडे तिकडे आनंद दिसेल. तुम्हाला जर आनंद दिसत नसेल तर हा तुमच्या नजरेचा फरक असू शकतो. जीवनाच्या संपूर्ण प्रवासात आनंद असतोच, फक्त तो आपल्याला शोधता आला पाहिजे. आपल्या मनाला तशी सवय लावली पाहिजे. मग पहा, आपले जीवन म्हणजे एक सुंदर प्रवास आहे हे तुम्हाला पटेल.